हा बोल की.
अरे ते आता कसं आहे माहिती आहे का, महत्वाचा विषय काय आहे की आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणूक आल्यात ना. हॅलो.
हा.
तर ह्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदिवासी कोळी जमात बांधवांचा योगदान किती आहे हे बी महत्वाचं आहे ना.
समाजाचं योगदान. हा बरोबर.
कारण की बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यात
हम्म हम्म हम्म
साठ हजार, सत्तर हजार, एक लाखाच्या पेक्षा काय काय जिल्ह्यात, ठराविक जिल्ह्यात लाखांच्या पुढे गेलाय, काय काय जिल्ह्यात साठ, पन्नास, चाळीस हजार संख्येनं आदिवासी कोळी जमात बांधव आहे.
हम्म हम्म हम्म
हा कुठला कोळी बांधव आहे जो अन्यायग्रस्त आहे, पीडित आहे, तो टी एस पी एरियातला आहे.
हम्म
टी एस पी एरियातला तर आहेच आहे, परंतु संख्येच्या हिशोबानं पाहायला गेलं तर जवळजवळ महाराष्ट्रभरात कोळी जमात बांधवांची संख्या ही पंचेचाळीस लाखाच्या पेक्षा जास्त आकडेवारी निघू शकते.
हम्म हम्म हम्म
एवढा मोठा समाज आहे, तर एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करणारे लोक कोण आहेत तर बोटावर मोजके मोजणे इतकी समोर येतात.
हम्म
अपेक्षित असं कोळी जमात बांधवांचं नेतृत्व करणारे किंवा समाज बांधवांना न्याय देण्यासाठी असं अपेक्षित असं कुठं नेतृत्व पुढे आलंच नाही. जे जे आलं ते राजकीयच आलं आणि त्यांनी फक्त राजकारणाचे प आपल्या पोळ्या बाजून घेतल्यात.
हम्म हम्म
त्याच्या पलीकडे कोळी समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं नाही.
हम्म
त्यांनी काय केलं की फक्त कोळी समाजाच्या संख्येचा वापर करून मोठमोठाल्या पक्षाकडून मोठमोठाली पदं मिळवली,
आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेतल्या. हा
राजकीय पोळ्या भाजल्या.
हा
आणि समाजाचं दुर्दैव हेच आहे की समाजाला सक्षम आणि खणकर जो समाजाच्या समस्या जाणून घेऊन समाजाला न्याय देऊ शकेल असा नेतृत्व समाजाला आजपर्यंत मिळालं नाही.
हम्म
त्याच्यामुळं या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोळी समाजानं जर मनात आणलं आणि त्यानं जर त्याची फिक्स अशी भूमिका जर ठरवली की बाबा आम्ही या या भागात एवढ्या एवढ्या संख्येने आहोत, तर आमच्या या या मागण्या आहेत, ज्या काही आपल्या चार पाच ज्या काही मागण्या आहेत ना, त्या मागण्या देऊन जर का राजकीय पक्षांना अल्टिमेट दिलं किंवा त्यांच्याकडून तसं बांधून घेतलं की बाबा आमच्या या समस्या आहेत त्या तुम्ही आता तुमच्या समस्या समजून घेऊन आम्हाला न्याय देण्याचं काम करावं, असं जरी केलं तरी खोटं सांगत नाही, कोळी समाजाचं मतदान हे एखाद्या पक्षाला महाराष्ट्रातून
हम्म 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 हम्म
अपेक्षित असा लीड देण्याचं काम करतं. मी म्हणत नाही की फक्त कोळी समाजावर एखादा पक्ष वन वे चलत नाही चलत, परंतु कोळी समाजाला कमी बी लेखणं खूप मोठं मूर्खपणा ठरत.
हम्म हम्म
कारण कोळी समाजाची संख्या मोठी आहे.
हम्म.
आणि हे हा जो कोळी समाज आहे हा बिन बापाचा लेक कसा तो पोरका म्हणतात ना त्याला, तसा झाला प्रकार.
हां.
यांना यांचा वालीच नाहीये मुळात. यांना राजकीय नेतृत्व नाही, यांना कुठला धार्मिक गुरु नाही किंवा यांना कुठलं धार्मिक स्थळ स्थळ नाही की बाबा ज्या ठिकाणी जाऊन हे भावना व्यक्त करायला येतील किंवा श्रद्धा व्यक्त करायला येतील आणि त्या माध्यमातून हे संघटित होतील, सशक्त होतील, अजिबात नाही.
हं, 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 हं,
समाज ज्या ज्या ठिकाणी एकवटतो मोठ्या संख्येने त्या त्या ठिकाणी त्यांच्यात ऐक्य निर्माण होतं आणि समाजात आपुलकी निर्माण होते ना.
हं, हं,
परंतु कोळी समाजाचं असं कुठलं एखादं तीर्थक्षेत्र नाही की बाबा चला तिथं प्रति वर्षाला जमात बांधव एकत्र येईल. जसं आपल्या जय भीम बांधवांचं नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे,
हं. हां
मुस्लिम बांधवांचे तिथे काही हज वगैरे जे काय असतं ते तसं प्रकार आहेत.
हां. तशा प्रकारचं.
तसं कोळी बांधवांचं श्रद्धास्थान बी नाही एखादं की चला बाबा तिथं जावं सगळ्यांनी एकत्र यावं आणि त्या निमित्तानं ओळखी पाळखी होतील आणि समाज संघटित होईल.
हां. हं,
समाजाला संघटित करेल असा कुठला प्रकार कोळी समाजात दूर दूरपर्यंत नाहीच मुळात.
हं, हं, हं,
त्याच्यामुळं हा विस्कळीत आणि विघटित विघटलेला समाज आहे. हा संघटित येऊन संघर्ष करेल ह्याची लक्षणं सुद्धा दिसून येत नाहीत. का दिसून येत नाहीत? कारण की अंतर्गत मतभेदाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हे अंतर्गत मतभेदच समाजाला पाठीमागे घेऊन चालले.
हं, हं,
संख्येच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर आज लाभ घेणाऱ्या त्या समाजापेक्षा देखील आपल्या समाजाची संख्या मोठी आहे, परंतु लाभ कुठलाही नाही, जमिनी स्तरावर नाही, कागदोपत्री नाही किंवा कशात कुठला वाटा नाही, हिस्सा नाही, काही नाही, काही नाही.
हं, हं,
बरं, लाभ घेण्यासाठी समाज संघटित व्हावा असा नाही विषय.
हं,
समाज संघटित झाल्याचे भरपूर फायदे बी असतात, परंतु आता कसं आहे, दिवसेंदिवस दिवसेंदिवस समाज विस्कळीत होण्याचं प्रमाण वाढायला लागले, संघटित नाही.
हं, हं,
त्याच्यामुळं जात वैधता हा जो कोळी समाज बांधवांचा गंभीर प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न सुद्धा कमजोर होत चाललाय.
हं,
म्हणजे आता तो प्रश्न सुद्धा आता तेवढा ताकदीनं राहिलेला नाही समाज बांधवांमध्ये संघटन नसल्यामुळं.
हं.
आता विशेष म्हणजे हा समाज एस टी कॅटेगरीमध्ये येतो,
बरोबर.
परंतु जीवन जगताना हा समाज ओपन कॅटेगरीत जगतो, कारण की जात वैधता प्रमाणपत्र या समाजाकडे नाहीच.
हं,
मग जात वैधता प्रमाणपत्र नाही आणि तो मराठा समाजासारखा तो ओपन कॅटेगरीचं जीवन जगतोय.
हं,
मग या समाजाच्या नावचं राजकीय आरक्षण, आर्थिक निधी, पुन्हा म्हटलं तर
हं,
बऱ्याच नोकऱ्यामधले हिस्सेदारी वगैरे हे सगळं सगळं लाटायला चालू आहे.
हं.
वरच्या स्तरावरून शासन, प्रशासन, पुन्हा म्हटलं तर आणखी कोणी असू शकतं, हे सगळे मिळून या समाजावर सातत्यानं स्वतंत्र भारताच्या कालखंडापासून अन्यायच करत आले ते राजकीय मंडळी.
हं. हं. हं.
जे जेवढा आपल्या पूर्वजांवरती अन्य समाजाकडून अन्याय झाला नाही तेवढा तर प्रशासनाकडून आणि शासनाकडून झाला आहे.
आणि आदिवासी मंत्रालय.
कारण कुठलं आदिवासी मंत्रालय तर नावच नको पडू, त्यांनी तर ह्या समाजाला पूर्णपणे पिळूनच खाल्लेलं आहे.
हा.
मग एवढं सगळं होतंय, दुर्दैव एक आहे की या समाजावर अन्याय होतोय ही गोष्ट या समाजालाच माहीत नाही.
हं.
काय म्हणतो मी, डबल बोलतो, जगातला सगळ्यात मोठा अन्यायग्रस्त आणि पीडित समाज कुठला असेल तर तो आदिवासी कोळी बांधव आहे.
आणि हे त्यांना माहीत नाही.
आणि दुर्दैव हे आहे की या समाजालाच माहीत नाही की यांच्यावर अन्याय होतोय म्हणून,
हं, हं, हं.
कारण की कधी कुठल्या गोष्टीचा लाभ मिळाला नाही, त्याच्यामुळं समाजानं सुद्धा मनाशी ठामपणे गाठ बांधले, निश्चय केलाय की बाबा आपल्याला महादेव कोळी दाखले मिळत नाहीत, आपण एस टी प्रवर्गात जरी सहभागी असलो तरी आपल्याला जात वैधता प्रमाणपत्राचा जो आपला गंभीर विषय आहे तो कधीही सुटणार नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं त्या जात वैधता प्रमाणपत्रासाठी प्रयत्न करणं सोडून द्या.
हं.
हताश झालाय समाज, निराश आहे, आणि हा समाज निराश झाल्यामुळं आता त्या विषयाकडं डोंकून सुद्धा पाहत नाही.
बरोबर.
म्हणजे हा एक प्रकारे अन्याय झाला ना,
हं.
स्वतःनं स्वतःवर करून घेतला अन्याय प्रकारे झाला. कारण की प्रशासन देत नाही म्हणजे आपण गप्प बसायचं का? कारण की प्रशासन तर ते त्यांची बैमानी इमानदारीनं करायला लागले.
हं.
काय म्हणतो मी, ते बैमानी करतंय परंतु त्यांची इमानदारीनं करतंय सातत्यानं, नियमिततेनं.
बेईमानी, इमानदारी. हं.
म्हणजे एखाद्या कोळी जमात बांधवाच्या व्यक्तीला वैधता प्रमाणपत्र किंवा जात प्रमाणपत्र द्यायचं झालं तर त्याचा डंका पार आदिवासी मंत्रालयापर्यंत वाजतो.
हं. हं.
अशा अशा ठिकाणी कागदपत्र सगळी घेऊन एक कोळी समाजाचा व्यक्ती जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करतोय, करायचं काय?
हं.
अन्य समाज बांधवांना महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र मिळतं आणि आपल्याला काय आहे, आपल्याला दिलं जात नाही, जाणून बुजून दिलं जात नाही.
हं.
आपल्याला पडताळणी लावली जाते, आपली वंशावळ बघत आहेत, आपल्या चाली रीती परंपरा सगळं बघतात, तरी सुद्धा मी एवढ्यावर भागलं नाही तर घरात जाऊन देव्हाऱ्यावर कोण बघतात की कुठल्या देवाची पूजा करतोय.
हं. <laughs>
फक्त हे भावना व्यक्त करायला, श्रद्धा ठेवायला ह्यासाठी कुठला धर्म गरजेचा नसतो.
हं.
परंतु मध्यंतरी नांदेडमध्ये एका ताईनं मेडिकल कॉलेजच्या काही ॲडमिशनचा विषय होता, तिनं व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केला होता.
हं.
तिच्या पडताळणी समितीच्या लोकांनी तिच्या घरात येऊन देवाऱ्यावरती शंकर महादेवाची पिंड वगैरे पाहिली, तर बस तुम्ही आदिवासी आहात तर मग हिंदू देवी देवतांना का पूजता म्हणून त्यांनी आक्षेप घेतला आणि तिचं वैधता प्रमाणपत्र कदाचित नाकारलं बहुतेक.
हं. हं. हां.
त्याच्यावरनं नांदेडमध्ये मोठा मोर्चा वेगळी निघाला होता.
बर.
म्हणजे एवढं कसून चौकशी तुम्ही आमचीच का करता? तुम्हाला चौकशी करायची आहे तर बाह्य राज्यातून परराज्यातून जे मोठ्या प्रमाणात आदिवासींचे लोंढ्यावर लोंढे महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्रात येऊन इथले स्थायिक होऊन इथले स्थानिक असल्याचे दाखवून शासकीय योजनेचा जो आमच्या हिस्स्याचा वाटा आहे तो ते घेतात आणि घेऊनच्या घेऊन वरून इथल्या आमच्या स्थानिक आदिवासी कोळी बांधवांना ते बोगस म्हणतात.
बरोबर. हं. हं. हं.
आज राजकारणात सुद्धा मोठमोठ्या पदावर ते बाहेरचे लोक गेलेत, ज्यांचं महाराष्ट्रातल्या आदिवासी यादीत नाव नाहीत पण ते बाहेरून आलेले आहेत.
हं. ठीक आहे. हं.
मग हे असे दुर्दैवी गोष्टी आपल्या विरोधात घडतात आणि आपण गप्प का बसायचं? बरं किती दिवस गप्प बसायचं?
हं.
हे सगळं कुठं थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी समाज बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
हं.
जाईल तिथं कोळी समाज बांधव ते आपले चार बांधव म्हणतात की बाबा जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न सुटेल का?
हां.
सुटेल का म्हणजे प्रत्येकाच्या मनात प्रश्नचिन्हच आहे. आणि राजकीय लोकांनी सुद्धा आपल्याला तेच नुसतं फक्त आश्वासन रूपी गाजर हातात दिल्यात.
हं.
कधी मन लावून कुठल्याच राजकीय पक्षानं आदिवासी कोळी जमात बांधवासाठी काम केलेलं नाही.
नाही.
साठ वर्ष काँग्रेसच्या कालखंडात पिडलो, आता भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, त्याही कालखंडात आपल्या आदिवासी कोळी जमात बांधवांना अपेक्षित असं कुठलंही उल्लेखनीय कार्य त्यांच्याही कालखंडात झालेलं नाही.
हं.
आणखी किती कालखंड जाणार आहेत देव जाणो.
हं.
आपल्या वडिलांची पिढी तर बरबाद झाली जात वैधता प्रमाणपत्र, त्यांच्या पाठोपाठ आपली बी पिढी बरबाद झाली.
हं. हं.
आता तिसरी पिढी बरबादीच्या उंबरठ्यावर आहे.
हं.
म्हणजे आता हे काय पिढ्यानपिढ्या हा बी क्रमवारी करतच राहिली का? अगर द्यायचे नसतील ना आम्हाला जात आणि वैधता प्रमाणपत्र तर मग आमच्या नावचं आरक्षण तरी का घेता?
हं.
हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. कोळी समाजाची समस्या दिसते तेवढी सोपी नाहीये. हा समाज म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे राजकीय लोकांसाठी.
राजकीय लोकांना. हां.
आणि या समाजाच्या नावावर जेवढं निधी उचलून आणता येतो तेवढं अन्य समाज बांधवांच्या नावावर आणता येत नाही.
हं.
आणि अन्य समाज बांधवांच्या नावावर निधी उचलून आणलेला तो वितरित करावा लागतो, पण कोळी समाजाचा कुठं वितरित करता?
हं.
कारण की ह्या समाजातल्या लोकांना आपण जात आणि वैधता प्रमाणपत्रच वितरित केलेलं नाहीत, तर त्यांचा निधी वाटपाचा प्रश्न निर्माणच होत नाही.
हं.
मग हा निधी काय तुमच्या पार्टी फंडाला वापरता का काय, असा प्रश्न बी मनात निर्माण होतो कधी कधी.
हं.
विषय गंभीर आहे, दिसतो तेवढा सोपा नाही. आदिवासी कोळी जमात बांधवांच्या वाट्याला हे जे भोग आहेत ना, हे राजकीय लोकांनी केलेल्या उधळपट्टीचे, आपल्या नावावर मिळवलेल्या निधीचे भोग कोळी समाज बांधव भोगतोय.
हं.
आज आपल्या सुद्धा गुणवंत विद्यार्थी भरपूर आहेत,
हं.
परंतु त्यांच्याकडे अपेक्षित असं एकतर निधी सॉरी धन नाही, अभ्यासासाठी पैसा नाही आणि मोठमोठ्या कॉलेज शाळेमध्ये त्यांना ॲडमिशन मिळत नाही.
हं. हं.
आणि मग ते लोक असंच आपल्या गवंड्याच्या हाताखाली वगैरे पुण्या मुंबईत जाऊन कामं करतात. प्रत्येक गावात दोन चार दोन चार घरं असायची आदिवासी कोळ्यांची.
हं.
असं बिना आदिवासी कोळ्यांचं गाव सुद्धा नसायचं पूर्वीच्या काळी. गावगाड्याच्या रचनेमध्ये कोळ्यांना भरपूर महत्त्वाचं स्थान होतं.
हं.
जंगलातून डिंक गोळा करून आणणे, मध गोळा करून आणणे, आपली कामं होती आदिवासी कोळ्यांची.
हं.
पण आता आपल्या गावगाड्यात आपला प्रमुख घटक असणारा आपला वर्ग आज गावखेड्यात दिसत नाही. तो पुण्या मुंबईला जगायला गेलाय, तो तिकडं पोट भरण्यासाठी गेलाय. त्यांच्या बायका घरकामं करतायत, पुरुष मंडळी कन्स्ट्रक्शन क्षेत्रात मजूर म्हणून कामं करतायत.
हं.
ही इतकी वाईट परिस्थिती आली कशामुळं? जात वैधता प्रमाणपत्र दिलं असतं तर कदाचित ह्या गोष्टी घडल्या पण नसत्या. आपण काय मागून मागून मागतोय तर फक्त जात आणि वैधता प्रमाणपत्र ह्याच्या पलीकडे आपली काही मागणी नाही. आतापर्यंत तुम्ही आमच्या नावानं जेवढं निधी आणलेला खाल्ला तर राहू द्या, द्या विषय सोडून, पण इथून पुढच्या तरी पिढीला द्या, परंतु ते द्यायला तयार नाही.
हं.
त्यांना वाटतं आता जर ह्यांना आदिवासी कोळ्यांचे जात वैधता प्रमाणपत्र दिलं तर माघारचा सगळा हिशेब द्यावा लागेल.
हं.
कदाचित त्यांच्या बी मनात ही भीती असू शकते राजकीय नेते मंडळींच्या. त्याच्यामुळं आता समाज बांधवांनी संघटित होऊन संघर्ष करणं अत्यंत गरजेचं आहे,
हं.
नाहीतर ह्या गोष्टी अशाच घडत राहणार आहेत.